गुड मॉर्निंग गाईज. तर आजचा ब्लॉग असा होणार आहे की आम्ही चाललो आहे एकविरेला आणि आज आमच्या मम्मी पप्पाची ॲनिव्हर्सरी पण आहे. सो आता आम्ही निघालो आहे. सो चला आपण डायरेक्ट गाडीत भेटू. गाईज, आम्ही निघालो आता आणि आयुष पाटील. गाईज, फुल ट्रॅफिक आहे, तुम्ही बघू शकता. फुल जाम झालेलं आहे. गाईज, बघू शकता तुम्ही हो डीजेवाला बाबू आणि ट्रॉफिक तर खूपच आहे. शांत बसले आम्ही. तर रोड झालेला आहे खाली आणि आम्ही हायवेला लागलेलो आहोत. सो लवकरच पोचू आम्ही, तर कंटिन्यू राहतो मी. गाईज, हे बघता किती खायचा मागतो. गाईज, आता आम्ही पोचलोय लोणावळा खंडाळा घाट. लोणावळा खंडाळा वेगळी, लोणावळा खंडाळा यस का तो लोणावळा.
कसारा वेगळा.
गाईज, आम्ही आता पोचलेलो आहोत.
भूक लागले.
दिसणार तर ना
अरे काही ना दिसणार.
ना दिसणार.
नसता दिसला.
गाईज, आम्ही आलो नाश्ता करायला. गाईज, आता आम्ही पोचलेलोच आहोत. नाश्ता बिष्टा केला. ऊन बघू शकता तुम्ही किती आहे. आम्ही पायथ्याशीच आहोत इथे बाहेर, म्हणजे कमानीच्या इथं नाश्ता करायला थांबलेलो. मी पोचलेलो आहोत इथे, बघू शकता full गर्दी आहे. गाईज, फुल ऑन गर्दी बघू शकता, गाड्यांची गर्दी तिथं वरती. ही बघ आयुष सेम ना गाईज.
इथे आयुष दिसलाय आम्हाला.
फक्त बघू शकता गाईज, गाडी लावायला पण जागा नाहीये, एवढा पॅक झालेला आहे. आणि बघता बघ कसं गर्दी बघू शकता तुम्ही, फुल पॅक आहे आज.
छोटे व्हिडिओ.
फायनली पोचले.
आणि गर्दी बघू शकता, खूपच आहे.
जाम गर्दी आहे, बेकार गर्दी, बेकार.
व्ह्यू गर्दी तर जामच आहे. आम्ही पायदर्शनच घेऊन आलो, खूपच गर्दी आहे. आता आम्ही लेण्या बघायला चाललो वरती, पहिल्यांदा चालले आम्ही. गर्दी बघा, फुल भरला एकदम. काय ते काय आहे मला माहित नाही. काय बोलताना जेल आहे, तुम्हाला माहित असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. बघला सगळं सेम आहे, नाव आलेलं ना आतमध्ये. काहीच बोलते जेल आहे सगळी. तर आवाज आम्ही निघालेलो आहोत आणि यांची भांडणं झालेली आहेत. बघू शकता तुम्ही कशी पिसाळलेली माणसं. दर्शन तर नाच भेटला, गर्दीच जाम. गाईचे बघा कसं कसं. आता आम्ही आलोय खोपोली महाडला अष्टविनायक ना, अष्टविनायकचं मंदिर
खोपोली महाड अष्टविनायकचा दुसरा गणपती.
दुसरा गणपती म्हणजे आलाय मी इथं, पण मला म्हणजे वृद्धी फर्स्ट.
माझी वृद्धी फर्स्ट, माझी वृद्धी फर्स्ट, माझी वृद्धी फर्स्ट.
थांब, कुठं जायचं मंदिर कुठं?
मंदिर इकडे आतमध्ये वरती चला. हे आमची माणसं कटाळले निवल.
काही आम्ही डायरेक्ट अष्टविनायकला आलो. काही जिथे आहे शंकराची पिंडी. हा पूर्ण पाणी आटलेलं आहे गाईज. शकता तुम्ही.
तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये.
तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये.
शंभरचे चार.
शंभर चार.
इथं इन ग्रीन मध्ये बघूयात कसं आहे. दिसत तर असं एकदम डेकोरेशन भारी आहे.
गाईज, आम्ही ऑर्डर दिले आणि बसले इथं. आणि यो बघू शकता, काहीतरी डायलॉग आहे असती. आणि ही एक ताई आहे आमची.
ई घाबरी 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 गुंडी.
घाबरी. थांब ना, असतेच आहे ना आयुष.
कला कला.
थांब ना, परशी मा फाटली गला. काही बघू शकता तुम्ही. असं आहे, इथूनच एवढा चांगला दिसतो. तीन तिगाडा काम बिगाडा.
तीन म्हशी बसल्या क्रिस्पी वाली चला.
लगेच कशी क्रिस्पी.
मला लगेच येते. पप्पा बोलला क्रिस्पी लगेच.
दोन मिनिटं आले ऑर्डर देऊ लगेच फ्री.
क्रिस्पी लगेच, क्रिस्पी लगेच.
त्याच्यात ऑर्डर केलं आहे मटन मालवणी बिर्याणी, क्रिस्पी आणि रोल. आणि बघा, काही शपथ, तिथून जेवून आले. आणि चहा उश आई आवरी खातो तू माका मा इकडं बघ.
आवडे राजीव
खायला घेतले त्यांनी.
दे दोन तीन. थांब ना.
आता आम्ही निघालो गाईज, जेवण बिवून झाला. किती वाजलं मम्मी?
नाही आता बघतो मालवण.
अडीच वाजलं ना.
अरे थांब ना.
कट्टा या शोवर अक्की सोबत मॅजिक एफ एम वर फक्त तुझ्यासाठी.